नमस्कार अंगणवाडी सेविकांनो, सध्या आपण बघत आहात व्हॉट्सअप ग्रुपवरती अनेक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या मेशोच्या लिंक ग्रुपवरती टाकत आहेत. तर या लिंकमध्ये गिफ्ट देण्याचं तुम्हाला लालच त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आपल्याला मेशोकडून गिफ्ट मिळणार आहेत आणि ही लिंक तुम्ही आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती टाका असं तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि या लिंकवर क्लिक केल्यामुळे बऱ्याच जणांचं नुकसान झालेलं आहे, बऱ्याच जणांचं बँक खातं देखील त्या ठिकाणी रिकामं झालेलं आहे. तर आपल्यासोबत सुद्धा असा स्कॅम होऊ शकतो, त्यामुळे आपण सावध राहा. अशा प्रकारच्या लिंक आपण या ग्रुपवर टाकू नका आणि यापासून आपण सावध कसं राहायचं याची सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळत असतात. तर अंगणवाडी सेविकांनो, काही दिवसापासून meshoo gift किंवा फ्री गिफ्ट ऑफर नावाने काही लिंक व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर होत आहेत. त्या लिंकमध्ये लिहिलं आहे की मेशोकडून आपल्याला मोफत गिफ्ट मिळणार आहे, अजून थोडे गिफ्ट बाकी आहेत किंवा तुम्ही लकी विनर आहात. हे वाचून लोक लगेच त्या लिंकवर क्लिक करत आहेत आणि ते ग्रुपवर शेअर करत आहेत. पण खरी गोष्ट अशी आहे की या लिंक मेशोच्या अधिकृत वेबसाईटच्या नाहीत, त्या फसवणूक स्कॅम करणाऱ्या वेबसाईटच्या आहेत. जसे तुम्ही त्या लिंकवर क्लिक करता, तुमचा मोबाईल नंबर, बँक तपशील, ओ टी पी, आधार किंवा पॅन कार्डचा नंबर हे सर्व माहिती तुम्हाला त्या ठिकाणी विचारले जाते आणि ही माहिती तुम्ही दिल्यावर तुमचं वैयक्तिक आणि आर्थिक नुकसान हे या ठिकाणी होऊ शकतं. काही वेळा बँका अकाउंटमधून पैसे गायब होतात किंवा क्रेडिट कार्डमधून आपले पैसे कट होतात. मग तर प्रश्न असा येतो की आपण या स्कॅमपासून संरक्षण कसं करायचं, आपण यापासून वाचायचं कसं? सर्वात आधी अशा कोणत्याही मेशोच्या गिफ्ट लिंकवर क्लिक करू नका. कुणालाही तुमच्या वैयक्तिक माहिती तुमची वैयक्तिक माहिती कुणालाही देऊ नका, जसे की बँक तपशील, ओ टी पी, आधार किंवा पॅन कार्डचा नंबर कुणालाही देऊ नका. जरी एखादी व्यक्ती स्वतःला मेशोचा कर्मचारी म्हणत असेल तरीही त्यांच्यावरती विश्वास तुम्ही ठेवू नका. मेशोकडून कोणत्याही ऑफर किंवा बक्षिसा बक्षिसासाठी जे तुम्हाला कधीही पैसे मागत नसतात. जर तुम्हाला कोणताही मेसेज आला किंवा प्रशिक्षणासाठी जर पैसे द्या किंवा नोंदणीसाठी फी द्या, ते लगेच सतर्क व्हा. त्या ठिकाणी त्यांना रिप्लाय कुठलाही देऊ नका. जर तुम्हाला एखादा मेसेज किंवा ऑफर किंवा लिंक संश संशयास्पद वाटली तर थेट ते मेशोच्या अधिकृत वेबसाईट किंवा मेशो ॲपवर त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. त्या ठिकाणी ती मेशो ॲप्लिकेशनमध्ये ओपन होते का ते बघायचे आहे. पण एवढं काही करायची गरज नाही. जर अशा प्रकारची कुठलीही लिंक जर तुम्हाला आली तर त्या लिंकला तुम्ही इग्नोर करा, त्या लिंकला लगेच तुम्ही डिलीट करून टाका. आणि अशा प्रकारची तुम्हाला लिंक आली आणि त्या ठिकाणी तुम्हाला सांगितण्या सांगण्यात आलं की तुम्ही विनर होणार आहात, तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे आणि तुम्ही ती लिंक आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती टाका असं जर तुम्हाला कोण सांगत असेल तर कृपया करून अशा प्रकारच्या लिंक तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकू नका. बऱ्याच अंगणवाडी सेविका या व्हॉट्सअप ग्रुपवरती या लिंक पाठवत आहेत. यामुळे एखाद्याचं जर नुकसान झालं तर त्याची जिम्मेदारी तुमच्यावरती येऊ शकते, कारण तुम्ही लिंक ते ग्रुपवर टाकलेली असते आणि तुम तुम्ही लिंक टाकल्यामुळे एखाद्याने महिलेनं जर ती लिंक उघडली आणि त्या महिलेच्या अकाउंटमधून जर दहा हजार पाच हजार जे काय पैसे असतील ते जर पैसे तर बँकेतून उडाले तर त्याची सर्व जिम्मेदारी तुमच्यावरती येण्याची शक्यता आहे. ज्यांनी लिंक ग्रुपवर टाकली आहे त्या त्यांनी त्यांच्यावरती सर्व जिम्मेदारी येणार आहे. त्यामुळं कुणीही अशा प्रकारच्या लिंक या व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकू नका. यामुळे आपली मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक शंभर टक्के होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या लिंक कुणीही टाकू नका आणि एखाद्याचं नुकसान या ठिकाणी होणार आहे. त्यामुळं अशा लिंक ग्रुपवर कुणीही टाकू नका. तर हा अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओची व्हिडिओ आपल्याला आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती टाका, जेणेकरून सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे आणि कुणीही अशा प्रकारच्या लिंक ग्रुपवर टाकणार नाहीत आणि एखाद्याचं नुकसान होणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती टाका आणि आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत असतात. धन्यवाद.